छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, छत्रपती शाहू महाराजांना त्रिवार वंदन, रसिक मायबाप प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून पंधराव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत असताना स्पार्टन बॉईज खडीची गल्ली सांगरूळ सहर्ष सविनय सादर करीत आहे एक हास्याचा तुफान कल्लोळ. बचत गटाचा साहेब घुसलाय घरात आणि लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात. अर्थात डोहाळ जेवणाचा नारळ भुरजाईच्या माळाचा आणि आंबाट खाऊन कान फुटलाय बाळाचा. सदरचा कार्यक्रम काल्पनिक असून वास्तवाशी त्याचा संबंध आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ज्याला कुणाला मुद्दाम केलं असं वाटलं तर तसं समजा.
खा की खा मात्र का मेन रोडनं सगळ्या गंमत करती, बिन लग्नाची बाई फिरती. देव का गुपचूप बसलाय वरती, तळ्याच्या माग हळूच शिरती. चांगलं चाललंय, चालू दे चालू दे, चांगली पोर तशीच राहू दे, पिंग्यांची लग्न लवकर होऊ दे. हाय का खऱ्याचा न्याय, हाय का खऱ्याचा न्याय. अरे सोम्या मर्दा, गौंदरीचा ऊस घालीलास का नाही अजून?
नाही मर्दा, फडकरी बी झाल्यात बारा बोड्याचे.
तर
कारखान्याची ऍडव्हान्स घेत्यात ती घेत्यात आणि आम्हाला म्हणत्यात ऊस तोडून बांधून द्या, मग भरून नेतो. काय जमाना आलाय रे बाबा, आम्ही सोलून दिल्यावर ही केळं खाणार होय?
नाही तर काय होईल का? आणि वरनं प्रोग्राम मागत्यात, काय चव राहिली नाही बाबा. ती नव्ह सोन्या, गावात काही नवीन वार बिर
हा नवीनच वार आहे भावा, जुनं काय राहिलेलं नाही पहिल्यासारखे.
कुठलं रे? वाय वाय वाय,
अरारारारारा, कॉलेजचं पोरग नाईन्टी मारतय आणि शाळेचं पोरग नुसतं अंटी म्हणतय.
गप गप जरा शाना हो की जरा. हा परपंचाचं काय बघतोस का नाही? दुधाचं काय आहे का नाही?
कुठले दूध आणि कुठले काय. एक होती दुधाची, दीड दोन दीड दोन पिळती ती बी आता एका टायमाला आली आहे मर्दा. धारला बसलो र बसलो की उडान मारलंच, पाणी सुद्धा मारून दिना मर्दा.
बायकोच्या सवयीची असेल रे ती. ते असू दे, बायकोला कितवा महिना लागलाय?
आता माझ्या बायकोला महिना लागलाय आणि तुला मोजायचं काय कारण आहे?
नाही, विचारलं आपला मित्र म्हणून.
मित्र म्हणून काय बी विचारतो सोय मर्दा.
मित्राची बायको म्हणजे आपल्या वहिनीसारखीच ना.
बाबा हा चांगला आहे, चांगला आहे, चांगला डोळा ठेवून आहे. आता महिना म्हणलास तर आता बघ सातवा महिना लागलाय रे. कवा जेवणाचा आणि खर्च पुढं आहे बघ.
मग लेका तिला काहीतरी खावंच वाटत असेलच की. हा
काय काय विचारायला आलंयस रे, डोहाळं फिरायला लागल्यात का तुला?
कुणाला चिचा खावाशा वाटत्यात, कुणाला कैऱ्या खावाशा वाटत्यात.
भावात चांगलं पाठ आहे की रे. लगीन झालेलं नाही, लग्नानंतर काय काय असतंय ते कळतंय व्हय तुला.
ते ते माहिती.
चिचानी बोर ते जर मागितलं असतं तर आणून दिलं असतं रे. खरं सारखी लेका राजाची मंचुरी मागतीया.
कुठल्या तळ्यावरल्या राजाची?
हम्म
मग लेका सोम्या तुझं पोर बी कुबीजाच्या गड्ड्यासारखंच होणार बघ.
आता ती झाल्यावर बघायचं, व्हील तेव्हा व्हील आणि कसलं व्हील ते व्हील. खरं आधी होऊन दे.
हम्म होणार होणार होणार, प्रयत्न चालू आहे ना.
अरे प्रयत्न का आता सातवा महिना म्हणून सांगतोय ना, आता आणि काय वेगळा प्रयत्न.
हा अरे वय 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 विसरलो.
तुला लेका सांगायचं राहिलं रे.
काय रे?
मगाशी विचारलंस तू गावात नवीन काय वारं म्हणून.
हं
गावात करणीचा विषय लई जोरात चालू आहे रे. तुला माहिती आहे काय?
वय तर एका गावात पोरगी दिसली तरणी की लगेच करत्यात करणी.
तुला सांगतो आजकालच्या प्रेमात काय चव राहिलेली नाही बघ.
नाहीतर काय.
नुसता चोथा झालाय रे, चिपाडाव आणि चोथा झालाय. त्याचं झालंय कसं माहिती आहे काय?
हम्म
रेस्पॉन्स विचारतो एक जण, फिरवतोय दुसराच, आणि लगीन करून मोकळा होतोय तिसराच. असं सगळा घंटा गोळ झालाय.
तर पहिलं नव्हतं बाबा असलं काय, आता असं का घडतंय? म्हातारं बी मिशा काढून फिरते.
मिशा काढल्यावर जरासं कवळं असल्यागत वाटतंय रे त्याला, खरं वर पिकलेलं असतंय त्याचं काय.
वय
अरे काय सांगायचं मर्दा, पूर्वी कसं होतं, नवरा बायको रस्त्यानं निघाली की कासराभर अंतर असायचं दोघांच्यात.
वय तर
अरे एसटीनं जरी गेलीत तरी बायको एकीकडे बसायची, नवरा दुसरीकडे बसायचा. एवढं अंतर सुरक्षित असायचं. आता काय तसं राहिलेलं नाही मर्दा. कवा भेटलं नसल्यासारखं खांद्यावर हात ठेवून फिरत्यात बाहेर गेल्यावर.
हो बाबा, गाडीवर जाताना मागण्याच्या पोरगीनं कवळाच घातलेला असतोय.
अरे बरोबर आहे, रस्त्याला खड्डच तसं आहे. आणि तिचं म्हणणं असं असतंय, कवळा मारला की एकटं पडण्यापेक्षा दोघं पडलेलं बरं एकमेकांच्यावर.
हे बरोबर आहे का रे?
होय का? आणि आता बायकोला घेऊन कुठं जायचं म्हटलं की मोर घालून न्यायला लागतंय बाबा.
होय, मोर घालून नेलं तर बरं, नाहीतर माग काय व्हिलीची गॅरंटी नाही.
खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे.
असू दे, असू दे मर्दा, चल बायकोच्या डोहाळ जेवणाला जाऊया, चल.
चल चल चल.
रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
चल चल माकडा, कल्याण पंचवीस, बायको घालती वडाला फेरा,
खेळ आकडा, मुंबई तेरा, सात जन्मी ह्योच मिळू दे म्हणून बांधतीया दोरा.
चांगलं चाललंय, चालू दे.
चालू दे,
अरे मर्दा सोम्या, मगापासून सांगितलंयस कुणीतरी येणार, कुणीतरी येणार, कुणीतरी येणार. खरं खरं येणार तरी हाय कोण? गल्लीने येणार का परडेनं? हा
तू लेका कायम खोळ्यातच काढत बस. तुझं अजून लगीन नाही आणि मी दुसऱ्यांदा बा होणार.
या जे बुम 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 बुम. लेका गपकी, तुझ्या बाच्या बुमबुमनच झालं हे सगळं.
अगं सुंदरे, मोहर सराक की आता माग सरकून चालतंय वय. सराक मोहर, हा हा करूया चालू.
काय काय सांगायला काय? अरे मुख्य वाटते. मी म्हणतो ही मुख्य असताना हे झालंच कसं?
काय विचार तुझ मर्दा, तुझं लगीन झालेलं नाही त्यामुळे तुला अनुभव नाही. पोरं व्हायला काय बोलायला लागते वय?
या जे या जे बुम बुम. एका मागमुखी सारखं बुम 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 करतंय. बघितलंच वाटतंय गावात तर बुम बुम.
अगं सुंदरे सुंदरे, धर हातात बाण आणि ताणीव लबर. बोसक तर जाऊ दे, नाही तर बोसक तर जाऊ दे, धर नीट. अरे कार्त्या कार्त्या बघितलीस कशी अवस्था आहे? सांगतोय एक आणि हे बोबड करतय एक, काय कळत नाही आणि काय नाही. कुठला मर्दा संसार करतोय? हिला मोहर सराक म्हणलं की माग सराकती. पाक पाक कंबारडच मोडलंय बघिन. अरे इंजान दिसताना बारकच आहे, तर बुटबॉल पाणी असं ओढतंय का नाही, दहाच्या मुठरीच काढतंय.
या जे या जे बुम बुम. गापट्या गपकी, गिरणावर जनाबलंयस का काय?
ए पॅ पॅ.
अरे ती सोम्या,
अपा अपा तो पापो तो आ ओ
अरे हा होय होय,
आलं आलं लक्षात. अरे ती पापड म्हणते, भाजून खाईन म्हणते तुला जर पोरग्याला काय बोललो तर.
तो तो पा तो पो
अरे
आता हिच्या आईला मधीच तोप आली बघ. तो पपई पपई माझं बी तसंच होतंय वाटतं.
अरे खरं हे प्या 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 करत्या, तिला काय लागते बघ तरी मर्दा.
अरे नुसतं तोंडानं प्या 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 करतय, खरं तिला प्याला काय नाही, खावस वाटतंय खावस, म्हणून ती प्या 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 करते.
मला वाटतंय तिला सोन केळच खावंच वाटत असेल.
आजे या जे बुम बुम.
हे बुमबुमच्या मागव केले का?
पा पो पा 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 तो पा उ आता तो ता
डोसक्याला तापच झालाय बाबा यो. अरे लेका कार्त्या, ती म्हणतीया सोनक्याळ खाऊन कटाळलोय, आंबट काहीतरी द्या म्हणतीया.
मोर आवळा देऊन हुकी मोकळा मर्दा. या बायकांची लांबड अशीच असायची.
अरे च्या, हे काय रे सोम्या, ती वाकून काय करते बघ तरी.
तुला बरं रे, बोलल्याला कळत नाही आणि वाकल्याला तेवढं दिसतंय वय. हा अरे तिला सवय जाय, ती जोडवं घालत असल.
या जे या जे बुम बुम.
या तर कार्ट्यानं वैताग आणलाय. अरे रोज एकाचं भांडण घरला आणतंय. काल शेजारच्या बारीचा बॉल पळवून आणलेला तो परत दिला.
म्हणजे दाटून कळ आणि उठून पळ म्हणायचं.
तसंच आहे मर्दा, बोलता बोलता कळ आणि धुता धुता मळ. त्या बुमबुमच्याने त्या प्याच्या नादात आपल्याला उशीर व्हायला लागलाय.
तो तो आ तो तो तो
काय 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 म्हणते काय?
आलो
अरे टार्झन आहे का काही?
काय मर्दा तू बी ते बोलत्याला मला कळ नाही, तुला कसं कळल? म्हणे टार्झन आहे का? पारंब्या जर तुझा आणि उड्या मारतोस हे बस मर्दा. ती म्हणती या वट्यात घाला ना रे रे.
काय रे? अरे मग घाल की सोडावाना सकट आणि हो रिकामा.
चल चल जाऊया, हिला दवाखान्यात न्यायला छोटा हत्ती बघायला पाहिजे. पंचगंगेला जायचं आहे, म्हणजे दवाखान्यात रे, पंचगंगा दवाखान्यात.
अरे सोम्या, बालिंग्याच्या धरणावरून सावकाश जाऊ दे, नाहीतर खड्ड्यात आदळून आदळून बोजा सगळा फाळक्यावर यायचा. <laughs>
ही बी काळजीच वाटायला लागली. कसं तर जाताना आपलं सावकाश सावकाश तब्येतीत घेऊन जायला पाहिजे, नाही तर काय खरं नाही. चल चल.
हो जा जा.
रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
का तुझी उभारी पाहून आली झापड डोळ्यावरी, का तुझी उभारी पाहून आली झापड डोळ्यावरी, का लडबडलो गडबडलो नाही काय ताऱ्यावरी.
आधड भडका गोंधळ उडला, आधड भडका गोंधळ उडला, कसे करेरा सांग तुला तुझ्या विना कोणी मला.
अगं लाले लाले, अगं लई नाचलीस लई नाचलीस बघ. गावात राधा पाटील आल्यागतच वाटलं. काय नाचलीस थुई थुई थुई. अगं करूया की आपल्या लग्नाची घाई, माझ्याच्या आता सोसवत नाही. <laughs>
वा, काय लावलेस रे घाई? हा, तुला तर दमच नाही.
लाले, मला दम आहे म्हणून तर चाललंय, नाहीतर लग्नाच्या आधीच तुझ्या काकेत पोर दिला असत.
काय तर चावटपणा बोलतोयस बघ. अरे जरा काहीतरी प्रेमाचं बोल की.
प्रेमाचं बोलू म्हणतीस?
होय.
मग एकी झालं आणि धरकी माझा हातात.
ए ए अरे काय?
अगं ए, ऐकूनच घेत नाहीस बघ, हात घे.
हा, तू आहेसच एवढा एवढा, पण बोलतोस केवढा?
हे बघ लाले, मी दिवसाचा दिसतो एवढा एवढा, खरं नऊच्या पुढं माझी उंचीच वाढती.
अव्वा, चावटच आहेस की र. आणि ते नव कार्त्या, कुठे बिजी असतोयस आणि कुठे ध्यानभर फिरतोयस रे?
हम्म कुठं फिरू, गावात काय फिरायची सोय नाही राहिली बघ.
का रे?
एका एका पोरीच्या मागणं पाच सहा पाच सहा गाड्या फिरत्यात आणि माळाच्या महिन्यात कुत्री कशी जमत्यात तशी फिरत्यात.
होय होय, आणि बिना आवाज करताना गाडी घेऊन येत्यात ते इलेक्ट्रिक रे.
म्हणजे
बरं ते जाऊ दे. कार्त्या, तुला असं नाही काय वाटत?
काय होय?
अरे आपल्या गावात एक तीन मजली घर असावं, आजूबाजूला कोणी नसावं,
त्याला मागणं पुढणं दार असावं. मी पुढल्या दारानं कामावर गेलो की तू मागच्या दाराला बसून चॅटिंग करावं.
ए अरे गप रे कार्त्या, तसं नव्ह रे. अरे आपल्या गावात एक घर असावं आणि त्या घराला अंगण असावं, त्या अंगणात बाळ खेळावं,
तू त्या बाळाला धरावं, मी मागणं तुला धरावं, मग काय मज्जाच मज्जा.
ए तू जरा आंबट तलपीच आहेस की रे.
लाले, तुझ्या नादात मी पिशीतलं पैसे उपसल्यात आणि तू जर लग्नाला नाही म्हणलीस तर माझं भागवणार कोण?
काय रे?
अगं पिशीचं पैसे ग.
अरे नाही रे बाबा, तुला मी कसं फसवीन? अरे दोघांना लगीन करायचं म्हणजे करायचं. चल आता फिरायला जाऊया की चल.
चल चल.
रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
शेजारात भाविले ऊन मळवट, शेजारात भाविले ऊन मळवट, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात. हळदी कुंकवाचा साज मंडपात, पाया जमत्यात एका डावात, यात असली या एखादी चावाट, गजरा घालून फिरती या गावात. छान दिसती या गत्याच रूपात, छान दिसती या गत्याच रूपात, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात. बाई तोंड बांधी फाट्यावर जाऊन, गाडीत बसती व पिझ्झा खाऊन, नवरा येतो या टँगो लावून, त्याचा फायदा घेते रंकाळ्यावर जाऊन. धूळ लावते बिन मिशीच्या पोरात, हे धूळ लावते बिन मिशीच्या पोरात, हे लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात, हे लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात, हे लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग. पार्लरला जाती बघा कशी जोशात, उभ्या करून चालती या तोऱ्यात, हॉर्न वाजला की येती या दारात, म्हणती पडा हो माझ्या गळ्यात. कशी चालली बघा भेटा या कळ्यात, कशी चालली बघा भेटा या कळ्यात. लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग. चाळीस वर्षाची बाई पडती या प्रेमात, दहावीचं पोर आलंय फार्मात, यार चाललंय या सारे गावात, कसा म्हातारा बी आलाय गावात. कशी टॅटू काढून मिरवती या गावात, हे कशी टॅटू काढून मिरवती या गावात. लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात. दूध घालायला जाती नटून, सगळी पोरं ही बसल्यात टपून, हळूच इशारा करती हसून, म्हणती घरी या सांज करून. कसा अडकलाय जीव ह्यो जीवात, कसा अडकलाय जीव ह्यो जीवात. हे लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग, हे लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात ग, लक्ष्मीचा पोतराज आलाय दारात.
चांगभलं
मंडळी, या वर्षी पोतरा झालाय, मोरला कोण येते ते बघूया की. बोला गणपती बाप्पा मोरया.